नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. हा जुलै महिन्यातील पहिला शनिवार, स्वरचित गझल सादरीकरणाचा हा दिवस. प्राविण्य परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, Pranav Bansode आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून मी माझी आज एक गझल सादर करते आहे. <clears throat> गझल आहे सप्तपदी मी रोज चालते. शीर्षक आहे सप्तपदी मी रोज चालते आणि वृत्त आहे वनहरिणी. ऐकूया. वर्तनातली अतिसज्जनता निर्णय चुकतो आयुष्याचा. वर्तनातली अतिसज्जनता निर्णय चुकतो आयुष्याचा. कलियुग आहे आदर्श हवा, कलियुग आहे आदर्श हवा, रामासोबत श्रीकृष्णाचा. देणे घेणे रीत चालते, देणे घेणे रीत चालते, जीवनातला नियम केवढा. आईला पण ज्ञातच नसतो, आईला पण ज्ञातच नसतो, व्यापार अशा व्यवहाराचा, व्यापार अशा व्यवहाराचा. युगायुगांचे नाते असते विश्वासाचे पतिपत्नीचे. युगायुगांचे नाते असते विश्वासाचे पतिपत्नीचे. अलीकडे पण स्वार्थासाठी, अलीकडे पण स्वार्थासाठी मार्ग सापडे घटस्फोटाचा. अलीकडे पण स्वार्थासाठी मार्ग सापडे घटस्फोटाचा. थोडा संयम थोडी प्रीती, थोडा संयम थोडी प्रीती, आज बाळगा तुम्ही मुलींनो. थोडा संयम थोडी प्रीती, आज बाळगा तुम्ही मुलींनो. रमणासाठी जनकसुतेने, रमणासाठी जनकसुतेने मार्ग निवडला वनवासाचा. रमणासाठी जनकसुतेने मार्ग निवडला वनवासाचा. शेवटचा शेर बघूया. रक्ताच्या पण नात्यापेक्षा, रक्ताच्या पण नात्यापेक्षा प्रियतम नाते बघ मित्राचे. रक्ताच्या पण नात्यापेक्षा प्रियतम नाते बघ मित्राचे. मित्राचे मग पाय चेपता, मित्राचे मग पाय चेपता, कंठ दाटला गोविंदाचा. मित्राचे मग पाय चेपता, कंठ दाटला गोविंदाचा. वर्तनातली अतिसज्जनता निर्णय चुकतो आयुष्याचा. वर्तनातली अतिसज्जनता निर्णय चुकतो आयुष्याचा. कलियुग आहे आदर्श हवा, कलियुग आहे आदर्श हवा, रामासोबत श्रीकृष्णाचा, रामासोबत श्रीकृष्णाचा, रामासोबत श्रीकृष्णाचा. धन्यवाद.